सध्या बरचसं वारं निवडणुकांचं आहे, त्यातच एक महत्वाचा अहवाल भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालच्या एका उच्चस्तरीय समितीने सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना त्या ठिकाणी त्यांनी सादर केलाय. आणि याचं टॅगलाईन काय आहे तर one nation one election, one nation one election. विरोधी पक्ष म्हणाले हे One Nation One Election नाहीये तर One Nation नो इलेक्शन असं ते आहे. पण असो, ते विरोधी पक्षाचं काम आहे, ते इमाने इतबारे करतायत. मित्रांनो, इथे आपल्याला पॅनल रिकमेंड्स सायमल्टेनियस पोल्स नावाची एक महत्वाची बातमी आहे. लोकसत्तामध्ये सुद्धा याचं खूप सविस्तर विश्लेषण आलेलं आहे आणि हिंदूमध्ये सुद्धा हे विश्लेषण आहेच आहे. आज आपण या ठिकाणी ह्याची जी तांत्रिक माहिती आहे ना तेवढी घेऊया. नक्की यांनी काय सुचवलंय आणि दुसरं म्हणजे काय, याची संरचना कशी होती ह्या आयोगाची किंवा समितीची, याच्यावरती हे झालं पाहिजे का, हे झालं तर काय होईल, याचे फायदे काय होतील, नाही झालं तर काय तोटे होतील, अंमलात आणायचं असेल तर कुठली आव्हानं आहेत, ह्या सगळ्यांची चर्चा आपण येणाऱ्या काही दोन चार दिवसामध्ये नक्की करूया. कारण आत्ता कुठे हा वाद सुरू झालाय, मग याच्यावरती अनेक आर्टिकल येतात, म्हणून दररोज त्या ठिकाणी मग त्याचा अभ्यास करत बसायचा का नाही, दोन तीन दिवस थांबा. बघा, आज आपण फक्त तांत्रिक माहिती घेऊ, ठीक आहे, आणि मग याचं विश्लेषण मात्र ह्या दोन तीन दिवसात नक्की करणार आहोत. कारण आता बघा सुरू झाले आहेत आर्टिकल, उद्यापासून तुम्हाला प्रचंड आर्टिकल यायला सुरुवात होईल. ठीक आहे, बघूया या अहवालामध्ये काय आहे आणि नक्की हा काय आहे सगळा प्रकार. मित्रांनो, लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकत्र घ्या, अगदी स्थानिक निवडणुका सुद्धा एकत्र घ्या, असं या अहवालामध्ये या समितीने सांगितलंय. राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करून आता निवडणुका नाही नाही दोन हजार एकोणतीस पर्यंत लोकसभा आणि विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याची शिफारस करणारा अहवाल उच्चस्तरीय समितीने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी, आज पंधरा आहे म्हणजे काल, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर करण्यात आलेला आहे. या समितीविषयीचे काही महत्वपूर्ण तथ्य आपण बघूयात, काही महत्वाच्या फॅक्ट बघूयात. पहिल्यांदा या समितीची संरचना कशी आहे. या समितीचे अध्यक्ष आहेत ते म्हणजे माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंदजी आणि इतर सदस्यामध्ये आहेत बघा केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी, गुलाम नबी आझाद हे त्यावेळेस राज्यसभेच्या राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष नेते होते. लोकसभेचे जे विरोधी पक्ष नेते आहेत आत्ताच त्यांनी मला म्हणजे जिभेवर नाव आहे पण मला आता असं हे होईना, बंगालमधून आहे अधीर रंजन चौधरी, हा तर ते सुद्धा इथे सदस्य होते, पण त्यांनी राजीनामा देऊन टाकला. ते म्हणाले की हा पोरखेळ आहे, हे काही अस्तित्वात येऊ शकत नाही असं. बसो. एन के सिंग हम्म माजी वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत ते. सुभाष सी कश्यप, आजही युपीएससी आणि एमपीएससी ची तयारी करणारे विद्यार्थी कश्यप सरांचं इंडियन पॉलिटी इंडियन पार्लमेंट नावाचं पुस्तक वाचतात बघा. तर ते हरीश साळवे ज्येष्ठ विधिज्ञ आणि संजय कोठारी सर जे माजी दक्षता आयुक्त होते, अशा ह्या सर्वांचा समावेश असलेली ही समिती यांनी आपला अहवाल त्या ठिकाणी सादर केलेला आहे. आणखी काही महत्वपूर्ण अहवाल बाबी बघूयात. जवळपास अठरा हजारापेक्षा जास्त पानं असलेला हा अहवाल आहे. घटनेमध्ये जवळपास अठरा दुरुस्त्यांची त्यांनी शिफारस सुचवली आहे आणि घटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट दोन अन्वये सुधारणा करण्यासाठी किमान निम्म्या राज्यांची मान्यता असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला One Nation One Election जर आणायचं असेल तर जवळपास निम्म्या राज्यापेक्षा जास्त राज्यांची तुम्हाला इथे मदत घ्यावी लागेल, मतदान करून त्यांची संमती घ्यावी लागेल, तरच हे होऊ शकतं. मग आता या समितीने काय सुचवलंय? त्यांनी असं सुचवलंय की बघा दोन हजार एकोणतीस पर्यंत आपण काय करू शकतो, भारतामध्ये One Nation One Election हे अस्तित्वात आणू शकतो. पण मग त्या दोन हजार एकोणतीस ला जर One Nation One Election आपल्याला घ्यायचं असेल तर काही टप्पे आहेत, त्या टप्प्याटप्प्याने आपल्याला जावं लागेल, काही कामं करावी लागतील टप्प्याटप्प्याने, आणि मगच आपण एकोणतीस साली जाऊन कुठेतरी ह्या सगळ्या देशामध्ये एकत्र निवडणुका घेऊ शकतो. मग त्यांचे टप्पे पाडले त्यांनी. ते म्हणतात केंद्राने समितीच्या शिफारसी स्वीकारल्या तरी तातडीने सर्व निवडणुका एकाच वेळी आत्ता घेणं शक्य नाही. ते कधी घेता येतील? दोन हजार एकोणतीस मध्ये. पहिल्या टप्प्यात. आता पहिल्या टप्प्यात काय करा तुम्ही, तर लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकत्र आपल्याला घ्याव्या लागतील आणि त्यानंतर शंभर दिवसांनी देशभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्या लागतील. म्हणजे हे जे आता वर्ष आहे ना, आता लोकसभेच्या निवडणुका आहेतच, काही राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील, जसं आता महाराष्ट्राची येईलच या लोकसभेच्या निवडणुकानंतर, तर मग त्या ज्या निवडणुका आहेत तर त्या एकत्र घ्या आणि त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शंभर दिवसांनी घ्या, असं ते म्हणतायत. म्हणजे काय होईल तर पुढे आपल्याला या One Nation One Election कडे हळूवार पद्धतीने जाता येईल. दुसरं, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी सुरुवातीला दोन्ही निवडणुका निदान एकाच वर्षात पार पाडणे गरजेचे असेल. तेच आता आता लोकसभेच्या निवडणुका आहेत चोवीस मध्ये, मग विधानसभांच्या सुद्धा काय करा, याच वर्षात या वर्षामध्ये कुठेतरी तुम्ही निवडणुका घ्यायला पाहिजे, नाहीतर ते होणार नाही.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्र सरकारने तारीख निश्चित करावी. त्या तारखेनंतर होणाऱ्या विधानसभांचा कालावधी दोन हजार एकोणतीस मध्ये लोकसभेची मुदत संपेल तेव्हाच पूर्ण होईल व दोन्ही निवडणुका एकत्र घेता येतील. काय करायचंय, एक तारीख निश्चित करायची. ठीक आहे, बघा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्र सरकारने एक तारीख निश्चित करावी. त्या तारखेनंतर होणाऱ्या विधानसभांचा कालावधी दोन हजार एकोणतीस मध्ये लोकसभेची मुदत संपेल तेव्हाच पूर्ण होईल व दोन निवडणुका एकत्र घेता येतील. म्हणजे असं की फॉर एक्झाम्पल आता समजा की मे महिन्यामध्ये मे दोन हजार चोवीस काय होईल, हम्म आपण असं समजूयात की लोकसभेची निवडणूक होईल. दोन हजार चोवीस याच वर्षातली एखादी तारीख घोषित करावी. समजा ऑक्टोबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस कशासाठीची तारीख आहे, विधानसभांच्या निवडणुकीसाठी. मग ऑक्टोबर दोन हजार चोवीस असे आपण गृहीत धरूया. ऑक्टोबर दोन हजार चोवीस केलं की त्यांनी घोषित केलं की भारतातल्या ज्या काही विधानसभा आहेत त्यांनी त्या ठिकाणी काय करावं, निवडणुकीसाठी पुढे यावं. मग समजा दोन हजार चोवीस मध्ये आता महाराष्ट्राची निवडणूक आहेच आहे, हा पुढे कर्नाटकची थोडीशी लांब आहे, पुढे मी पुढे सांगेन तुम्हाला तो तक्ता. तर ह्या ज्यांच्या जवळजवळ दोन हजार चोवीस मध्येच कुठेतरी इकडे तिकडे ह्या त्या महिन्यामध्ये अशा ज्या काही निवडणुका होणार आहेत ना, त्या सगळ्या निवडणुका एका तारखेला घ्यायच्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा महाराष्ट्राची निवडणूक होणार आहे ऑक्टोबरमध्ये, बिहारची होणार आहे नोव्हेंबरमध्ये, किंवा आणखी एखादं कुठेतरी राज्य आहे त्याची होणार आहे ऑगस्टमध्ये. तर अशा वेगवेगळ्या न घेता एका तारखेला त्या घ्यायच्या. मग ज्यांच्या ज्यांच्या ज्यांचे आता कार्यकाल संपत आलेले आहेत या चोवीस मध्ये, त्या सगळ्यांच्या निवडणुका आपण काय करू, एकत्रच घेऊ. आणि आणखी काही शिल्लक राहतील, मग आणखी काही शिल्लक राहतील ज्यांच्या निवडणुका कदाचित पंचवीस मध्ये होतील, सव्वीस मध्ये होतील, त्या विधानसभांनी मात्र हे समजून घ्यायचं की समजा पंचवीस मध्ये निवडणूक झाली तर पुढे पाच वर्ष म्हणजे तीस मध्ये त्याचा कार्यकाळ संपणार आहे नाही. त्यांनी मात्र समजून घ्यायचं की लोकसभेचा कधी संपणार आहे, एकोणतीसला, मग त्यांचा सुद्धा एकोणतीसला संपणार. मग त्यावेळेस त्यांना कदाचित चारच वर्ष मिळतील, मिळू दे बापडी, पण काय आहे आपल्याला One Nation One Election करायचंय ना, एकदा होईल तसं, पुन्हा नाही होणार. कळतंय का तुम्हाला? हा, हे या पद्धतीने आहे. आणखी बरेच बाबी आहेत, पुढे बघूया.
जून दोन हजार चोवीस ते मे दोन हजार एकोणतीस या दरम्यान होत असलेल्या विधानसभांचा कार्यकाळ एप्रिल मे दोन हजार एकोणतीस मध्ये अठराव्या लोकसभेच्या मुदतीसोबत संपुष्टात येईल. मी आता तुम्हाला म्हटलं ना, हम्म समजा महाराष्ट्राची झाली कुठे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आणि कर्नाटकची झाली दोन हजार पंचवीस मध्ये, कर्नाटकची झाली पंचवीस मध्ये. महाराष्ट्राला एकोणतीस पर्यंत पाच वर्ष मिळतील हो, पण कर्नाटकला एकोणतीस पर्यंत चारच वर्ष मिळतील, पण पर्याय नाही. तुम्हाला मे एकोणतीस मध्ये जी लोकसभेची निवडणूक होईल तिथे तुम्हाला थांबावंच लागेल. भले चार वर्ष होतील, तीन वर्ष होतील, व्हॉटेव्हर, थांबावं लागेल, एका एका वेळेस थांबावं लागेल, ऍडजस्ट करायला पाहिजेच असं. मग मे एकोणतीस मध्ये अठराव्या लोकसभेच्या मुदतीसोबत संपुष्टात येईल त्यांचा कार्यकाळ. अशा विधानसभांना पाच वर्षाचा कालावधी पूर्ण करता येणार नाही. मात्र मुदतपूर्व निवडणुका फक्त एकदाच तर घ्यायच्या आहेत, तेवढं करा की ऍडजस्ट. हा असं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर बघा ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये महाराष्ट्र, हरियाणा आदी विधानसभांची निवडणूक होईल. पश्चिम बंगाल, तामिळनाडूमध्ये दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका होतील. पंजाब, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या राज्यामध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये निवडणुका होतील. कर्नाटक, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान यांच्या दोन हजार अठ्ठावीस मध्ये निवडणुका होतील. या सर्व राज्यांना पाच वर्षाचा कालावधी पूर्ण करता येणार नाही. कर्नाटक वगैरे राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ काही महिन्यांचाच असेल. बघा आता दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र आणि हरियाणा आहे, यांना कदाचित पाच वर्ष होतील जवळपास. सव्वीस मध्ये पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू आहे, एकोणतीस मध्ये निवडणूक घ्यायची म्हणलं लोकसभेसोबत तर यांना तीनच वर्ष मिळतील. पंजाब वगैरे यांना सत्तावीस मध्ये झाली तर दोनच वर्ष मिळतील आणि कर्नाटक वगैरे यांना तर अठ्ठावीस मध्ये त्यांची निवडणूक होत असल्या कारणाने यांना तर एखादं वर्ष पण मिळेल का नाही माहित नाही. पण एकदाच करायचंय, नंतर असं होणार नाहीये. कारण काय लक्षात घ्या, भारतामध्ये एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका ह्या एकत्रच व्हायच्या, एकत्रच व्हायच्या, त्यामुळे खूप खर्च वाचायचा वगैरे वगैरे बरेच मुद्दे आहेत, ते आपण नंतर बघूयातच. पण आत्ताच तुम्हाला हे कळतंय ना कसं आहे ते, बघा पुढे चला. आणखी काही टप्पे समितीने सुचवलेत. जर समजा कुठे त्रिशंकू सभागृह असेल, कुठे अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आला आणि सरकार कोसळलं तर उर्वरित कार्यकाळासाठी पुन्हा निवडणुका घेतल्या जातील व लोकसभेसोबतच त्या राज्यातील विधानसभा निवडणूक घेतली जाईल. अशा परिस्थितीतही विधानसभेला पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करता येणार नाही. मी उदाहरण महाराष्ट्राचं सांगतो. महाराष्ट्राचे आता आपण बघितलं तर ऑक्टोबर दोन हजार एकोण दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी आपली काय होतीये, निवडणूक होतीये समजा. मग पाच वर्ष पूर्ण मिळणार ना त्या सरकारला, म्हणजे एकोणतीस पर्यंत टिकेल. पण समजा मध्येच आता जे काही आपल्याकडे खिचडी वगैरे इकडे तिकडे होते तसं काहीतरी झालं आणि ज्याची आपण कल्पनाही नाही करू शकणार असं काहीतरी समजा झालं, कधी दोन हजार सव्वीस मध्ये, दोन हजार सव्वीस मध्ये, आणि परत निवडणुका घ्याव्या लागल्या दोन हजार सव्वीस मध्ये, काहीतरी त्रिशंकू किंवा काही अविश्वास कशामुळे तरी म्हणा. आता सव्वीस मध्ये निवडणुका झाल्यावर याला पाच वर्ष मिळायला पाहिजेत, म्हणजे सव्वीस आणि पाच एकतीस पर्यंत जायला पाहिजे. पण तसं होईल का? नाही, कारण दोन हजार एकोणतीस ला लोकसभेसोबत सगळ्यांना जायचंय ना. मग यांना काय होईल, याला सुद्धा त्या ठिकाणी तीनच वर्ष मिळतील किंवा दोनच वर्ष मिळतील, पण पर्याय नाही, एकदाच तर करायचंय. हम्म बघा ऍडजस्ट करा ना तेवढं असं. केंद्र लोकसभा, राज्य विधानसभा आणि स्थानिक नगरपालिका या तिन्ही स्तरांच्या निवडणुकीसाठी एकच आता मतदार यादी असावी. एक One Nation One Election, तर मग वन वोटर लिस्ट सुद्धा, सगळं वन वन वन. हो, आणि एकल मतदार ओळखपत्र, वन आयडेंटिटी कार्ड सुद्धा. आणि त्यासाठी घटनेच्या कलम तीनशे पंचवीस मध्ये दुरुस्ती करण्याची शिफारस त्यांनी केलेली आहे. बघा, One nation one election, one voter list, one voter I D card, हे सगळं त्या ठिकाणी असं वन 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 असणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तुमची रँक सुद्धा तुम्हाला कशी काढायची आहे, वन वन रँक. अरे आपण पण म्हणायला पाहिजे ना मग असं. हा, पुढे जरा. हा, तर हे सगळे जे मुद्दे आहेत हे या ठिकाणी आहेत बघा. अं, अठराशे पेक्षा जास्त पानं आहेत ना या अहवालाची, पण पब्लिक डोमेन मध्ये म्हणजे आपल्याला जो ऍक्सेस त्याचा करता येईल असे जवळपास तीनशे एकोणीस पानांचा हा अहवाल आहे. तुम्ही वाचू नका बिलकुल, कारण आपण त्याच्यावर चर्चा करणारच आहे. याची गरज का आहे, याचे फायदे काय आहेत, याच्या समोरची आव्हानं कोणती आहेत आणि काय करता येऊ शकतं, अशा बऱ्याच बाबी आपण त्यात चर्चा करूयात. पण मुद्दा म्हणून आपण त्याच्या चर्चेला आपण आत्ता गेलो नाही, कारण पहिल्यांदा तुम्ही हे तरी डायजेस्ट करा. ठीक आहे. अशीच आणखी एक बातमी आहे निवडणुकीच्या संदर्भातलीच, आणि ती म्हणजे निवडणूक आयोगासंदर्भात. खरं तर आता पंतप्रधान, गृहमंत्री आणि विरोधी पक्षाचे नेते लोकसभेतले, या तिघांच्या मंडळाने दोन नावं त्या ठिकाणी सुचवली आहेत. विरोधी पक्ष नेते म्हणाले की मला काय त्यात म्हणजे लिंबू टिंबूच होतो मी, त्यांनीच ठरवलं, त्यांनीच सांगितलं, आम्ही काही गेलो, अरे दहा मिनिटं अगोदर मला नावं दिली हो तुम्ही सहा लोकांची, मी काय अभ्यास करणार आहे त्याचा, मी काय मत नोंदवणार आहे, असं म्हणून ते बाहेर पडले.
पण दोन नवीन आयुक्त त्या ठिकाणी सह आयुक्त आता निवडणूक आयोगामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. निवडणूक आयोगाच्या संदर्भात एक महत्त्वाचा ऐतिहासिक निकाल आज अपेक्षित आहे. कदाचित उद्या आपल्याला त्याच्यावरती परत चर्चा करायचीच आहे, पण तोपर्यंत वाट बघूयात ना आपण ह्या निकालाची.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.